लहान आर्या शाळेतून सुट्टीच्या दिवशी आजीच्या घरी आली. आजी अंगणात झाडाखाली उभी बागेतील फुलांना पाणी घालत होती. आर्या धावत आली. आजी, आज मला काहीतरी मजेदार सांग ना. आजी हसत म्हणाली, माझ्याकडे एक जादूचा डबा आहे, पण तो फक्त हुशार आणि धैर्यवान लोकांनाच उघडता येतो. आर्याच्या डोळ्यात चमक आली. मलाही तो डबा उघडायचाय. आजीने एक लहान लाकडी डबा आणला. त्यावर सुंदर कोरीव नक्षीकाम होतं. आजी म्हणाली, हा डबा उघडायचा असेल तर तुला तीन कोडी सोडवावी लागतील. आर्या मान हलवत तयार झाली. आजीने विचारलं, जे कधी बोलत नाही पण हजार गोष्टी सांगतं, ते काय? आर्या थोडा विचार करून म्हणाली, पुस्तक. आजी खुश झाली. बरोबर. आजी, जेवढं काढशील तेवढं वाढतं, पण जपलं नाही तर संपतं, ते काय? आर्या विचारात, ज्ञान. आजीनी डोकं हलवलं. तू खरंच हुशार आहेस. आजी, ज्याचं हृदय आहे पण धडधडत नाही, ते काय? आर्या हसत म्हणाली, फुलकोबी. आजी थोडं हसून, अगं तो तर भाज्यांचा जोक झाला. उत्तर आहे जे झाड. आजीने डबा उघडला. आत रंगीबेरंगी कागदी पंखे, लहान चॉकलेट्स आणि एक छोटी वही होती. ही वही तुझ्यासाठी आहे. यात रोज एक गोष्ट लिहायची आणि कधी कंटाळा आला तर वाचायची. आर्या आनंदाने आजीला मिठी मारते. आजी, तुझा जादूचा डबा फक्त वस्तूंचा नाही तर प्रेमाचा आहे. आजी हसते. हो ग, हा डबा आपण उघडल्यावर.